बघा, गणित दिलेलं आहे 9783 म्हणजे 9783 या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती? मग आता तुम्हाला जर स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ह्याच्यातला फरक कळाला तर तुम्ही सहज याचं उत्तर काढू शकता. आता आपण एक एक गोष्ट थोडं शांततेने समजून घ्यायचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे गणित आले तर कधीच प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. पहिले तर दर्शनी किंमत समजूया, जी सगळ्यात सोपी राहते. दर्शनी किंमत, ठीक आहे. ह्याला इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर ह्याला फेस व्हॅल्यू म्हणतात, फेस व्हॅल्यू, ठीक आहे. आता ही असते काय, समजा मी एखादी संख्या घेतली 9, 9ची दर्शनी किंमत काढा. आता ह्याच्यामध्ये आहे म्हणून जाऊ द्या, पण 9ची दर्शनी किंमत स्वतः 9च असते. जी संख्या दिलेली असणार आहे तुम्हाला ती स्वतःची दर्शनी किंमत असते. समजा इथे पॉईंट असलं असतं आणि इथे 2 दिलं असतं. आता जर मी म्हटलं असतं की 2ची दर्शनी किंमत काढा, तर हे पॉईंट बघायचं नाही, काहीच बघायचं नाही, फक्त ही जी संख्याचं दर्शनी किंमत काढायची आहे ती किती आहे 2. मग ह्याची दर्शनी किंमत किती असणार आहे 2. हे पॉईंट असो नसो काही घेणं देणं नाही, दर्शनी किंमतला काय पाहिजे, फक्त ती संख्या पाहिजे. आता जर मी लिहिलं फक्त 7, 7 ह्याची दर्शनी किंमत काढा, याची कुठलं स्थान आहे काही घेणं देणं नाही, स्वतः ती संख्या स्वतःचं दर्शनी किंमत असते, म्हणजे फेस व्हॅल्यू असते. समजा मी 10 घेतली, 10 घेतली तर 10 स्वतःची काय झाली, दर्शनी किंमत झाली, ठीक आहे. हे झालं दर्शनी किंमत. आता येतो मेन स्थानिक किंमत, आणि सगळ्यात जास्त प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना इथेच होतो. स्थानिक किंमत, ह्याला प्लेस व्हॅल्यू पण म्हणतात, प्लेस व्हॅल्यू, ठीक आहे. कुठल्या स्थानावरती त्याला ठेवलेलं आहे त्यानुसार त्याची किंमत असते. म्हणजे आता तुम्ही जर पोलीस कॉन्स्टेबल झाला तर तुम्हाला समजा की 40,000 रुपये पगार भेटणार आहे. PSI झाल्यानंतर त्याला 50,000 भेटेल, इन शॉर्ट सांगत आहे, जास्त भेटू शकतो, 60 भेटत असेल. मग तुम्ही DYSP झाला तर 1 लाख भेटत असेल, ठीक आहे. तर हे तुमच्या स्थानिक किंमत म्हणजे तुमच्या कोणत्या स्थानाला ठेवलेलं आहे त्यावरनं तुमच्या किमती ठरलेल्या असतात, ठीक आहे. तर ह्या ज्या किमती आहेत ह्या तुमच्या स्थानावरती असतात, ह्याला तुमचा पॉईंट वगैरे फरक पडतो. आता स्थानिक किंमत कसं काढायचं बघा. सर्वप्रथम तुम्हाला कोणती संख्येचं स्थानिक किंमत काढायची, 7ची. मग ह्याला स्पॉट केला, समजा मी 7ला स्पॉट केलं. ह्याच्यानंतर तुम्हाला जेवढ्या संख्या दिसतात सरळ सरळ त्याच्यावरती 0 ठेवायचे, ते जेवढ्या संख्या असतील तेवढ्या 0 ठेवायचं. 1 आणि 2, 1 आणि 2, ही झाली तुमची काय प्लेस व्हॅल्यू, ज्याला स्थानिक किंमत म्हणतात, ठीक आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये पॉईंट आला, समजा इथे किती आला 2 3 आला. आता समजा 2 3 नाही 2 4 घेऊया, म्हणजे दोन वेगळे आकडे होईल. आता जर तुम्हाला 7ची किंमत काढायला लावली तर जिथपर्यंत पॉईंट आहे बघा परत एकदा सांगतो, जिथपर्यंत पॉईंट आहे ती तुमची स्थानिक किंमत असते. समजा आता 9ची, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की 9ची स्थानिक किंमत काढा, तर 9ची स्थानिक किंमत कशी येणार? 9 लिहिणार मी, बाकीचे जेवढे पुढचे अंक आहेत ते सगळे 0 करणार, 1 2 आणि 3. पॉईंट आला तिथे थांबून जायचं, पॉईंट आला की थांबून जायचं, इथं काहीच नाही आहे. समजा इथे विचारलं तुम्हाला की 3ची स्थानिक किंमत काय, आता 3 नंतर एकही संख्या नाही, पण इथे काय आहे 0.24 आहे. मग 3ची स्थानिक किंमत किती होणार? 3 स्वतः होईल, कारण की 3 नंतर पॉईंट आला, ह्याच्यावरती काही शून्य देता येत नाही. पहिले तर ती संख्या लिहायची, 7 ही संख्या लिहिली मी, उरलेल्या संख्या शून्यात कन्वर्ट केल्या. ठीक आहे. आता जर पॉईंटमध्ये आला, समजा 24 आहे आपल्याकडे, तुम्हाला विचारलं 4ची स्थानिक किंमत काय, तर पॉईंट इकडच्या संख्यावरती 0 लावायचं, इकडे काय करायचं 0 लावायचा. समजा संख्या पॉईंट नंतर आहे, पॉईंट नंतर आहे तर पॉईंटच्या आधी जेवढ्या संख्या आहेत त्याला 1 0 माना, 1 0 किती मोठे असू द्या, जिथं पॉईंट आला तिथं 0 द्या, पॉईंट द्या. त्याच्यानंतर जो त्याच्या आधीच्या संख्या आहेत त्याच्यावरती 1 0 लावा, म्हणजे जेवढ्या संख्या आहेत त्याच्या आधी त्याला 0 मानायचं आणि ती संख्या जी आहे ती जर समजा 4चं विचारलेलं तर 0.04. समजा असं असलं असतं की एखादी संख्या घेऊ 9823.457. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला विचारलं असतं की 5ची स्थानिक किंमत काय, तर तुम्ही काय म्हणाल की ह्याच्यासाठी मी 0 घेतो, ह्या सगळ्या संख्येसाठी 0 घेतला. नंतर 5ची विचारली, मग ह्याच्यासाठी 0, ह्याच्यासाठी 5, आणि ह्या संख्या पुढच्या संख्या लिहायच्या नाहीच कधी. ठीक आहे, त्याच्यासाठी 0 घेऊ शकता, पण त्याला काहीच अर्थ नसतो. समजा 7ची विचारली, आता 7ची विचारल्यानंतर काय, ह्या सगळ्यासाठी 0 घेतला, हा 0 लिहिला, हा 0 आणि हा 0 आधीचा लिहून टाकायचा आणि 7 जशाला तसा घ्यायचा. समजा 4च विचारला, फक्त 4ची स्थानिक किंमत विचारली, तर ह्या सगळ्यासाठी 0 पॉईंट आणि पॉईंट नंतर लगेच 4 आहे, लगेच 4 लिहिला. ह्या दोन संख्यांचे 0 लिहिले काय नाही लिहिले काय काहीच फरक पडत नाही. ठीक आहे, हे झालं स्थानिक किंमत. आता तुम्हाला काय विचारलेलं आहे की स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यातील फरक काय. मग आता स्थानिक किंमत आहे 700, याच्यामधनं फरक काढायचा म्हणजे वजाबाकी करायची, वजा 7 वजा 7 करा, किती येणार आहे 693, हे असणार आहे फरक. आता मला वाटतं की जर तुम्हाला किती अवघड गणितं विचारले स्थानिक किंमतबद्दल तरी तुम्ही सहजतेने हे गणितं सॉल्व्ह करू शकता. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, हा QR code scan करून तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास या ग्रुपवरती पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मेंबरशिपमध्ये बेनिफिट काय आहे की तुम्हाला दुसरं कोणतंही ॲप यूज करायची गरज नाही, यूट्यूबवरतीच ही मेंबरशिप आहे. अनलिमिटेड टाईम हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि बेस्ट पार्ट आहे की तुम्ही एका महिन्यात म्हणजे 59 रुपयामध्ये माझे पूर्ण व्हिडिओ बघून तो कोर्स संपवू शकता आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.